भिवंडी तालुक्यातील वेहेळे गावामध्ये ग्रामपंचायत वेहेळे कार्यालयाचे उद्घाटन व तसेच हर घर जल योजनेचे भूमिपूजन देखील करण्यात आले. या शुभप्रसंगी शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख विश्वासजी थळे व अध्यक्ष समाज कल्याण न्यासचे सोना काशीनाथ पाटील यांच्या शुभहस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा मोठ्या आनंदाने, उत्साहाने पार पाडले गेले. त्यासोबतच यावेळी विद्यमान सरपंच उज्ज्वला हिंदरमाळी, उपसरपंच विलास मारुती पाटील, सदस्य म्हणून राजन नामदेव थळे, सौ पूजा रमाकांत माळी, सौ पल्लवी जितेंद्र पाटील, गोरख मगन थळे, सौ ताराबाई राम मुकादम, हरेश सत्यवान भोईर, सौ प्रीती सूर्यकांत पाटील, भावेश काळीराम थळे, सौ तृप्ती नागेश पाटील, तसेच ग्रामविकास अधिकारी म्हणून BD Nemane, वरिष्ठ लिपिक म्हणून दिनेश चंद्रसेन भोईर व पूर्वलिपिक अशोक अनंता पाटील समवेत ग्रामपंचायत कमिटी, कर्मचारी वृंद तसेच ग्रामस्थ मंडळ या शुभप्रसंगी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. तसेच यावेळी शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख विश्वासजी थळे व अध्यक्ष सोना काशीनाथ पाटील यांचे ग्रामपंचायत कमिटीच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. त्यासोबतच उपस्थित मान्यवरांच्या वतीने ग्रामपंचायत वेहेळेला शुभेच्छा देखील देण्यात आल्या. त्यासोबतच यावेळी सर्व सदस्य, सरपंच यांनी पक्षाचा भेदभाव न करता सर्वांनी मिळून मिसळून गावाचा विकास केला पाहिजे, असे आवाहन देखील विश्वासजी थळे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहे. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
पहिल्यांदा ग्रामपंचायत कमिटी आणि <clears throat> ग्रामस्थ यांना सगळ्यांना धन्यवाद देतो की आज बऱ्यापैकी ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. खरं म्हणजे ही जी कामं आहेत, गावातील विकासाची कामं, ही केवळ ग्रामपंचायत, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच ह्यांना अशक्य आहेत. याच्यामध्ये गावाचा सहभाग असला पाहिजे आणि ज्यावेळेला गावाचा सहभाग असतो, त्यावेळेला त्या कामाला एक वेगळ्या प्रकारची रुची येते. आज आपण महाराष्ट्रामध्ये चाललेल्या ग्रामपंचायतीची कामं पाहतोय, त्याच्याकडनं आपण काय घेतो? भास्करराव पेरे पाटलांनी सांगितलं की बा ग्रामपंचायत काय करू शकते. आपण त्यांनी 100% केले असेल, आपण 1% करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्यासाठी ग्रामपंचायत बॉडी आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये समन्वय असायला पाहिजे. समजा एखाद्या ठिकाणी पाणी आला नाही, प्रयत्न करतात कधी कधी लाईन चॉकअप असते, पाण्याचा प्रेशर कमी असते. मग काही काही वेळेला काही ग्रामस्थ सांगतात, नाही मला पाणी आलं नाही तुम्ही लाईन तोडून टाकीन. म्हणजे आडमुठेपणाची जी काही भूमिका ही ग्रामस्थांनी सोडायला पाहिजे. आणि ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत कमिटीने ते जे प्रश्न आहेत ते सोडवताना मनामध्ये कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु ठेवला नाही पाहिजे. ग्रामपंचायत कमिटीचे या गावातील प्रत्येक नागरिक जो या ग्रामपंचायतला कर भरतो त्याच्याशी संबंध सलोख्याचे असले पाहिजेत आणि त्याच्याशी किंवा त्याचं काही काम करत असताना तुमच्या डोक्यामध्ये पक्ष असता कामा नये. निवडून येण्यासाठी पक्ष लागतो, सगळ्यांना लागतो, परंतु ज्यावेळेला तुम्ही निवडून येता, सरपंच ह्या सार्वभौम पदावर तुम्ही ज्यावेळेला बसता त्यावेळेला सगळ्यांच्याकडे बघण्याची तुमची दृष्टी सारखी असली पाहिजे. परवा दिवशी एका ग्रामपंचायतचा व्हिडिओ आला की त्या सरपंचाने सांगितलं की आपण सगळेजण एक 5-5 झाडं लावूया. त्यांनी गावातील सगळ्या कुटुंबांना 5-5 झाडं दिली आणि पुढच्या वर्षी या झाडांचा आपल्याला वाढदिवस साजरा करायचा आहे. खर्च सगळा ग्रामपंचायत करणार आहे, पण ज्यांची 5ची 5 झाडं जगलेली असतील, व्यवस्थित वाढलेली असतील, त्यांना त्याच्यानंतरच्या वर्षाचे पूर्णपणे कर माफ केले जातील. आता हे कर माफ ते करतील म्हणजे कराची व्यवस्था कुठून तरी करायला पाहिजे. म्हणून गावाला प्रोत्साहन देण्यासाठी मागे पण आपण एक योजना केली होती, लोकांनी पाण्याचे बिल भरावे म्हणून, पण ती योजना पण मला वाटतं अर्धवट राहिली, काही लोकांना माफ झाला नाही. ते नंतर मग इथून बोंबलाला माझ्याकडे यायला लागले. म्हणजे जो आपण शब्द देतो तो शब्द आपल्याला पाळता आला पाहिजे, तर तो शब्द द्यावा, अन्यथा देऊ नये. जो बोले तसा चाले त्याची वंदावी पावले, समर्थांनी सांगितलेलं आहे, तर तुकोबांनी सांगितलेलं आहे. तर हे आपण जी काही कृती करतो, आपण जर आता इथं सांगितलं किंवा आता या गावामध्ये पाण्याच्या 2 लाईनी नवीन येतील, एक पिण्याच्या पाण्याची असेल किंवा एक आणखी दुसऱ्या वापराची असेल, तर ते झालं पाहिजे. होताना समजा जर समजा तुमची 2 महिन्याची बनवण्याची स्कीम असेल, 3 महिने आपण समजू शकतो, परंतु ही जी ग्रामपंचायतची कामं जी काही रेंगाळतात ना, हे अत्यंत म्हणजे चुकीचं होते आणि संपूर्ण बॉडीच्या दृष्टीने तो प्रकार म्हणजे वाईटच आहे. आता आपल्या बाजूला आपण तिथं एक कॉम्प्लेक्स बनवतो, त्याला प्रमाणापेक्षा वेळ जास्त झाले. मला भीतीही वाटते की कदाचित तो जर निधी लॅप्स झाला तर पुढचा तुम्हाला लोकवर्गणीतून करावा लागेल. आज परिस्थिती अशी आहे की गावामध्ये लोकवर्गणी कोणीच द्यायला तयार नाही. प्रत्येकाचं म्हणणं आहे ग्रामपंचायत आहे, बघतील ते, आमचा काय संबंध आहे? संबंध सगळ्यांचा आहे. ज्या दिवशी सगळ्यांचा संबंध आहे अशी सगळी लोकं समजतील त्या दिवशी ह्या गावाला सोन्याचे दिवस असतील. आणि जोपर्यंत ह्या गावात शिवसेनेचे लोक सत्तेवर आहेत आम्ही बघणार नाही, भाजपची सत्तेवर येतील तेव्हा शिवसेनेवाले बघणार नाहीत, हे दोन्ही सत्तेवर एकत्र असतील तेव्हा बाकीच्या पक्षांनी आम्ही बघणार नाही. ही विचारसरणी जोपर्यंत डोक्यात आहे तोपर्यंत गावाचा विकास शक्य होणार नाही. गावाचा विकास ज्यांना ज्यांना म्हणजे करावी अशी इच्छा आहे त्यांनी छोटे पण घ्यायला पाहिजे.
मी कोणीतरी आहे हे समजता कामा नये. छोटा होऊन तुम्ही गावातील लोकांच्या समोर जा, त्यांच्या समस्या ऐका, सोडवण्याचा प्रयत्न करा, लोक निश्चितपणे तुमच्या बरोबर असतील. पण लोकांच्या समोर जाण्यासाठी घाबरतात का? काहीतरी खर्च होईल, काहीतरी मागतील. दुनिया कोणत्याकडून काही मागत नाही. प्रत्येकजण रोज आपल्या घरामध्ये जेवतो. तुम्ही कोणाला दिलंच पाहिजे अशातला काही भाग नाही, परंतु तुम्ही गेलं पाहिजे, बोललं पाहिजे. एखादा माणूस रस्त्याने चालले, माझ्या सरपंचाची गाडी चालली आहे, एक सेकंद गाडीला ब्रेक मारला, अरे कुठे चाललास एवढा जरी बोलला तर त्याला वाटते सरपंच माझ्याशी बोलला. ह्या पद्धतीने जर तुम्ही वागले तर मोठे व्हाल, अन्यथा हे गाडगं असंच चालत राहणार आहे. सका पाटील गेला की तुका पाटील, तुका पाटील गेला की बेका पाटील, असंच होणार आहे. जेव्हा सगळ्यांच्या समेत सहसा इथे बोर्ड लावले होते, आता आहे का नाही माहीत नाही, काय आम्ही वेलेकर, I love Vele, ह्या भूमिकेतून जेव्हा गावातील लोक राहतील तेव्हा सगळं बरोबर होईल. आणि दुसरी गोष्ट, आपण ग्रामपंचायतमध्ये मेंबर निवडून देतोय, लोकांच्या सेवेसाठी देतोय. ग्रामपंचायतल्या मेंबरनी, कुठल्याही मेंबरनी, सरपंचाने, उपसरपंचाने आजपासून माझी म्हणजे कमाईचा साधन निर्माण झाला ही भावना डोक्यात ठेवू नये. असं काहीच होत नाही. पण जेव्हा तुम्ही त्या भूमिकेतून जाता तेव्हा बघणारी जी लोक असतात त्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि हा दृष्टिकोन तुमच्याबद्दल बदलला की तुमच्याबद्दल त्यांचं मत बदलते. म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन चला, प्रत्येकाला एकमेकाशी बोला. मी त्याला बोलणार नाही, मी त्याचा थोबाड बघणार नाही. ह्या ज्या काही निगेटिव्ह भाषा आहेत हे सगळे बंद केल्या पाहिजे. या गावामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा माझा भाऊबंद कोणतरी आहे, त्याला काही अडचण पडली तर मी गेलो पाहिजे. तो भोईरा असो, म्हात्रे असो, मुकादम असो, थळे असो, आणखी कोणी असो, ही सगळी आपली माणसं आहेत. यांच्याकडे आपलेपणाच्या भावनेने आपण बघितलं पाहिजे तर आपण पुढे जाऊ शकतो. माझ्या सोबतचा माणूस आज सायकलवर जातो, उद्या तो जर मोटरसायकलवर गेला तर मला आनंद झाला पाहिजे, कधीतरी मागे बसायला मिळेल. दुसऱ्या माझ्या बरोबरच्या माणसाने फोर व्हीलर घेतली, तिच्यात कधीतरी तुम्हाला बसायला मिळेल ही भावना ठेवा. ती पंक्चर कधी होते याच्याकडे बघून, म्हणजे तुमचा दृष्टिकोन बदला, सगळं बदलेल. असा एका दिवसाने कुठली काही गोष्ट होत नाही. मला वाटतं ह्या ग्रामपंचायतीच्या इतिहासामध्ये कधी बिनविरोध निवडणूक झाली नाही. बिनविरोध निवडणूक घ्यायचे प्रयत्न केले की चार चार माणसं आधीच तयार करून ठेवतात. नाही, असं व्हायला नाही पाहिजे. आताच मला असं वाटते, मी तर एका पक्षाचा प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, माझ्याकडे फार मोठं पद आहे, तरीसुद्धा या गावामध्ये जे काही तरुण पोरं असतील, ज्यांच्या डोक्यामध्ये विकासाचे वारे असतील, त्यांना घेऊन ग्रामपंचायत बनवली तर आणखी चांगलं होईल. पण जेव्हा ग्रामपंचायतीची निवडणूक येते तेव्हा सगळ्याच पक्षाचे, माझ्या पक्षासहित सगळ्यांच्या डोक्यात तो पक्ष येतो. आम्हाला मिळली पाहिजे सत्ता, आमच्या हातात पाहिजे. मला सांगा तुम्ही, सत्ता 11-10 वर्ष आपल्या हातात आहे. सत्ता आपल्या हातात असणे म्हणजे काय? आपण सत्ता काय राबवली? सत्ता होती तर मी हे केलं.
गावावर असं एखादं काहीतरी काम झालं पाहिजे होते की बाबा ज्यावेळेला हा हेंदर सरपंच होता, याची मिसेस सरपंच होती, त्यावेळेला ही पाण्याची लाईन टाकली, 20 वर्ष बघायला लागलं नाही पाहिजे. असं काहीतरी काम झालं ते गावासाठी काम आहे. बाकी काय गल्ल्या कुच्च्या गटारी हे सगळे तुमच्याऐवजी कोणी असलं तरी पण ते बनवतीलच. म्हणून डोक्यामध्ये मोठे विचार ठेवा. म्हणजे झेप घ्यायचे असेल तर पंख गरुडाचे लावा, तर ती चिमणी उडतेच आपल्या आजूबाजूला. आता याच्यापेक्षा मी दरवेळेसच तुम्हाला काही ना काहीतरी सांगतो, तुम्ही सांगितलेलं किती तुम्ही घेता हा प्रश्न आहे ना. आजच्या दिवशी एवढा बस, पुढच्या वेळेला परत दुसरं बोलू.
आज नवीन कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय थलेसाहेब सोन्यादादा यांच्या हस्ते, म्हणजे आज गावात एक चांगलं वातावरण निर्माण झालं, कारण नवीन कार्यालय गावासाठी एक निर्माण झालं. कारण बरेच वर्ष झाले म्हणजे वयस्कर लोकांना तिथं वरती चढायला पण नव्हतं होत, तिथं जाऊन त्रास व्हायचा त्यांना. तर आता एक नवीन कार्यालय गावासाठी, त्याच्यात ॲक्च्युली गावात ग्रामपंचायत निवडून येतात त्यांच्यासाठी नाही, हा फक्त गाववाल्यांसाठी कार्यालय आहे आणि गावाच्या विकासासाठीच हा कार्यालयाचा उपयोग होईल. कार्यक्रमासाठी थलेसाहेब, देवानंद दादा, सर्व ग्रामस्थ आल्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद.